हे वाक्य खूप मला महत्त्वाचं वाटतं, आशेच्या भांगेची नशा भारी.
हो,
आशा ही तशा अर्थाने एक अंधुक किरणही आपल्याला खूप काही देणार असतो, पण ती भांगेची नशेशी कम्पेअर करावं या सिनेमाच्या बाबतीत हे का वाटलं?
कारण की आशेच्या भांगेची नशा भारी ही भांगच एक प्रकारची नशा जी आहे, म्हणजे आशा जी आहे ती भांगच आहे. आणि आता घरबंदूकबद्दल काय सांगायचं तर ही ओळ खूप काय सांगून जाते, आशेच्या भांगेची नशा भारी. आणि मला पहिल्यांदा तू विचारतोयस आणि काही जणांनी एक अजून एका मुलीनं विचारलं होतं की घरबंदूकबद्दल जे आकलन करून घ्यायला, तर ही ह्या लाईनमध्ये खूप काही गोष्ट आहे.
कारण ह्याच्यातला एक तशा अर्थाने मला जे ट्रेलर बघितल्यावर जे वाटलं की दोन्ही बाजूला असणारी एक वेगळ्या पद्धतीची आशा अपेक्षा आहे, एक समाजाकडची आहे आणि एक नक्षलवादाकडची.
<laughs> आहे की नाही?
तर अशा ह्याच्यातला गोल्डन मिड पॉईंट हा आशेचा आहे का?
हे सगळे आयुष्यातला आशा आहे. आपण सगळे आशावादी, तू तिथं मी इथं बसून आपण आशावादामुळेच इथं आहोत, आशा आहे म्हणूनच इथं आहे, नाही आपण असतो कशाला.
खरं.
आणि ह्या फिल्मचं ती जी आशेच्या भांगेची नशा भारी आहे ना, ती खूप महत्त्वाचा की फॅक्टर आहे.